नमस्कार, मी अश्विनी महाडिक. आज 15 सप्टेंबर, अभियंता दिन. सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांची जयंती. एक कुशल अभियंता असण्याबरोबरच एक दूरदर्शी अर्थतज्ञ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांची जयंती हा अभियंता दिन म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, आपल्याला पंचवार्षिक योजना माहीतच आहेत. ही पंचवार्षिक योजना, ही संकल्पना ही सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांची. 1920 साली त्यांचा जो प्रसिद्ध झालेला ग्रंथ आहे रिकन्स्ट्रक्टिंग इंडिया, या ग्रंथामध्ये पहिल्यांदा त्यांनी या पंचवार्षिक योजनेविषयी आपले मत, विचार मांडलेले आहेत. आणि पुढं 1937मध्ये Nation Building a Five Year Plan या ग्रंथामध्ये त्यांनी या पंचवार्षिक योजनेविषयी सविस्तर चर्चा केलेली आहे. त्यावेळी इंग्रजी राजवट सुरू होती आणि त्या काळामध्ये भारतातील प्रांतांनी या पंचवार्षिक योजनांच्या आराखड्यासाठी एक स्वतंत्र आर्थिक परिषद स्थापन करावी आणि विकास कामांसाठी एक स्वतंत्र खातं निर्माण करावं असा सल्ला सर विश्वेश्वरय्या यांनी दिला होता. त्याचबरोबर या विकास कामांसाठी सरकारकडून मिळणारा जो निधी आहे, जो पैसा आहे, तो जर अपुरा पडला तर तो जनतेतून कर्जरूपाने उभा करावा असाही सल्ला सर विश्वेश्वरय्या यांनी दिला. अशा या विद्वान अर्थतज्ञाला त्यांच्या जयंतीदिनी विनम्र अभिवादन. धन्यवाद.